आता शिका दोन मिनिटात इंग्लिश. तर इंग्लिश बोलणं झालं आहे अगदी सोपं. तर नमस्कार मित्रांनो, मी आहे amit sherki आणि आज आपल्याजवळ एक टीचर आहे. हे टीचर हे आपल्याला अगदी सोप्या पद्धतीने इंग्लिश कशी बोलायची हे शिकवणार आहे. तर मॅडम, आमच्या प्रेक्षकांना सांगा की कोलगेटला इंग्लिशमध्ये काय म्हणतात?
कोलगेटला इंग्लिशमध्ये कॉलगेट, कॉलगेट असे म्हणतात. हे इथे जोर द्या.
तर मित्रांनो, तुम्ही फक्त इथे जोर देऊन अगदी पाच मिनिटात फटाफट इंग्लिश बोलू शकता.
कॉलगेट.
तर मित्रांनो, तुम्ही कोलगेटला इंग्लिशमध्ये काय म्हणतात हे तर तुम्ही आता मॅडम सांगितल्याप्रमाणे तुम्ही शिकलेच असाल. तर अजून पुन्हा जर का तुम्हाला पूर्णपणे इंग्लिश शिकायचे असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा आणि लाईक, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.